नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा मी आले आहे PNG ज्वेलर्समध्ये, जे की लोकेटेड आहे विमाननगर येथे. तर आज आपण येथील गुढीपाडवा स्पेशल ऑफर कवर करणार आहोत. आजचा सोन्याचा रेट आपण पाहू शकताय. तर आज आपण येथील बँगलच्या डिझाईन कवर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मी सुप्रिया. माझं जे शॉप आहे विमाननगर PNG, जे पू.ना.गाडगीळ ज्वेलर्स, हे साधारण विमाननगरला आहे. विमाननगर ब्रांच आहे आमची. तर तुम्हाला साधारण शॉप नंबर 445 विमाननगरमध्ये भेटेल. नियर ऑफ जॉगर्स पार्क आहे. तुम्हाला आत्ता माझ्याकडे जे पण मी बँगल्सची डिझाईन किंवा बँगल्सच्या काही ऑफर सांगणार आहे, सो तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट करू शकता. नवीन नवीन कलेक्शन आहे, नवीन डिझाईन आहेत.
गुढीपाडव्यासाठी.
गुढीपाडव्यासाठी काही ऑफर पण आहेत, सो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात प्रथम मी सांगू शकते की जे आपण रेग्युलर जे डेली यूज करू शकतो असे बँगल्स आहेत जे माझ्याकडे आहेत.
हो.
त्याच्यामध्ये गोट आहे, साधारण प्लेन बांगडी आहे. तर त्या बांगडीमध्ये तुम्ही रोज जे यूज करू शकता, म्हणजे डिपेंड ऑफ डिझाईन तुमच्या वापरण्यावरती असते. पण जे काही प्लेन बँगल्स आहेत जे सगळ्या ड्रेसवरती, आयदर तुम्ही वेस्टर्न लुकला कशावरही घालू शकता. यामध्ये पण हलकेसे साधारण रफली 3 तोळ्याचे असतात.
त्याचं वेट काय आहे मॅम?
सिंगल हवा असेल तर एक सिंगल प्लेन पण तुम्ही घेऊ शकता, ज्याचं वेट साधारण कमीत कमी 13 ग्रॅम असू शकतं. त्याच्यापुढे तुम्ही कितीही, म्हणजे तुम्हाला जर सॉलिडमध्ये हवं असेल तर साधारण वजन थोडंसं वाढवता येईल, कमी जास्त वजनाचे करू शकता.
हो.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन असतात, वेगवेगळ्या डिझाईनच्या हिशोबाने असतात, म्हणजे आपल्याला आवडतं त्या डिझाईनमध्ये आपण हे प्लेन बँगल्स घालू शकतो.
हो ना?
हां, बाकी तर ह्याच्यामध्ये असं वेगवेगळ्या डिझाईनचे हवे असेल, म्हणजे जर हे जसे गोट आहेत, ह्या गोटला तुम्हाला हे नको आहे, ओके, तर तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त पण वेगवेगळे डिझाईन मी देऊ शकते, दाखवू शकते, जे माझ्याकडे माझ्या कॅटलॉगमध्ये आहे.
हो.
त्या कॅटलॉगच्या हिशोबाने पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. कॅटलॉगमध्ये असं राहणार आहे की तुम्हाला तुमच्या आवडीच्या हिशोबाने ते बघायला भेटेल.
हो.
इकडे दाखवल्याप्रमाणे माझ्याकडे डिझाईन आहेत. हे डिझाईन तुम्ही त्या गोटला अटॅच करू शकता. आणि हे तर प्लेन डिझाईन आहे.
हो.
ह्या डिझाईनमध्ये तुम्हाला जेवढे पण डिझाईन हवे आहेत त्या डिझाईनमध्ये भेटेल. जसं हे प्लेन आहेत, काही हेवी आहेत जे प्लेनमध्ये बनेल, जे काही कमी वजनाचे आहेत जे तुम्हाला अशा टाईपमध्ये बनेल.
हो.
जसं हे आहे, हे सगळे कमी वजनाचे आहेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला थोडंसं हेवी सॉलिड, म्हणजे गोल्डची इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने पण करायचं आहे, रोज वापरायचे पण आहेत, तर साधारण ते अशा टाईपमध्ये असतील.
हो ना? हो.
म्हणजे हे जे गोल आहेत, पिळा आहे, जसं वेढणीसाठी असतात, ठसे असतात, तर त्या हिशोबाने पण आपण घेऊ शकतो. आयदर तुम्हाला ही डिझाईन जी आहे ही लुक वाईज आहे, तुम्हाला अखंड जरी प्लेन ठेवायची असेल तर तशीही ठेवू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर ठेवायचं झालं तर हे माझ्याकडे डिझाईन आहे, ह्याच्यात तुम्ही पाहू शकता एकदम हलकेसे वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन तुम्ही घेऊ शकता.
हो. छान आहे. हो.
ह्याचं पण ठराविक वेट आहे. लाईट वेट जर घेतला तुम्ही तर साधारण 12-13 ग्रामपासून मिळेल, पण वजनाच्या हिशोबाने सांगू नाही शकत, ते दबू शकतात, आपल्या वापरण्यावर डिपेंड आहे.
हो ना? हो.
थोडासा मोठा धक्का लागला किंवा जोराचा आदळला गेलं, काम करताना नकळत कुठे लागलं तर ते डॅमेज होऊ शकतात.
हो. टच झालं तर.
म्हणजे वापरण्यावरती तुम्ही कुठलीही ज्वेलरी घ्या, थोडक्यात तुमच्या वापरण्याच्या हिशोबाने राहील.
हो. छान आहे, तर पाहू शकताय आपण.
हे पहा, ह्याच्यात पण डिझाईन आहे. आता मी जसं कॅटलॉगमध्ये दाखवलं तसं हा माझ्याकडे रेडी पीस आहे. कधी कधी असं होतं की कॅटलॉगमध्ये लक्षात नाही येत, पण डिझाईन ॲक्च्युअलमध्ये जर असेल तर ती तुमच्या लक्षात येईल. हे असेल. आणि ह्याला पण साईज मोस्टली बँगल्स आणि फिंगरिंग असे आहेत की त्याला तुम्हाला मेक टू साईज ऑर्डरच करावी लागेल.
हो.
साधारण ऑर्डर माझ्याकडे 15 डेजमध्ये येते. काही ऑर्डर अशा आहेत की तुम्हाला इमिजिएटली मिळू शकतात, एक साधारण 4 ते 5 दिवसात पण मी देऊ शकते.
हो.
हे पाहू शकता, एकदम सुंदर आहे.
छान आहे डे यूजसाठी एकदम. तुम्ही सिंगल पण घेऊ शकता.
हा सिंगल तर घेऊ शकता, कारण की बजेटचा इश्यू असतो किंवा कोणाला ड्रेसवरती मोस्टली ड्रेस जास्त वापरतात, त्या हिशोबाने घेऊ शकतो.
हो.
कारण की साडीवरती दोन घालता येतील असे पेअरमध्ये, पण मोस्टली असं एक सिंगल पण घालता येईल अशा टाईपमध्ये.
हो.
आता ह्याच्यात बघू शकता तुम्ही, माझ्याकडे खूप वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन आहेत. आता हे जे आहे, आता ह्याच्यात पण हा डिझाईन जो आहे ना, हा हलकासा थोडा वेगवेगळ्या म्हणजे प्लेन आणि डिझाईनमध्ये आहे.
गजलक्ष्मीचं आहे एकदम छान असा.
हां, आता ह्याच्यात माझ्याकडे काही डिझाईन्स आहेत, पण तो रोज नाही घालता, तोही ऑप्शन दाखवते मी.
पाहू शकताय आपण.
हे बघ, त्याच्यातला हा एक आहे, सेम आहे, हे पण गोट आहेत, ह्याला पण प्लेन डिझाईन आहेत, पूर्ण होलो आहे, पाहू शकता तुम्ही. पण हा गोट जो आहे हा रोज नाही वापरता येणार आहे, कारण की ह्याला पूर्ण जे गोल्डचं केलं आहे हा रसरवा गोट आहे, जेणेकरून हा आपण रोज घालणार सो कुठे लागलं तर ह्याचं गोल्डचं झीज होऊ शकतंय, झीज होऊ शकते.
हो. हो ना? हो ना? ते वरचं पण जाऊ शकतं.
पण आहेत खूप छान, हे फंक्शन वाईज यूज करता येईल, रोज वापरण्यासारखे नाही आहे. रोज म्हणजे जसं 8-10 दिवस तुम्ही हातामध्ये ठेवू शकता, ते काही इझिली काही होण्यासारखं नाही, पण एकदम जसं घरातल्या कामासाठी किंवा बाहेर तुम्ही जसं रफ यूज करताय, काही घरातले कामं करताय, तर त्याच्यासाठी नाही.
पण डेली यूज नाही करू शकत. हो.
ह्याला पण 2-3 टाईपचे डिझाईन असतात वेगवेगळे, किंवा तुमच्याकडे पण कोणाकडे काही डिझाईन असेल तर कॅटलॉगच्या हिशोबाने पण बनवून देऊ शकतो, कारण की प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते.
हो. कॅटलॉग असेल तर. छान आहे. तर ह्याचं काय वेट आहे मॅम?
हे पण साधारण प्लेन मशीनचे बँगल्स आहेत. हे 4 बँगल्सचे वेट आहे माझ्याकडे आता 54 ग्रामचे बँगल्स आहेत. आता तुम्हाला जर 2 हवे असतील तर हे 2 पण घेऊ शकता तुम्ही, कारण की ह्या 2 मध्ये जसं तुम्हाला असं वाटलं नाही रोज घालायला मला 2च बँगल्स हवेत, तर 2 पण घेऊ शकता.
हो.
ह्याची पण डिझाईन अप्रतिम आहे, थोडंसं वेगळं आहे,
हो. आणि लाईट वेट आहे एकदम.
लाईट वेट आहे. साधारण हे पण तुम्हाला 25-27 ग्रामपर्यंत पण आरामशीर बसू शकता तुमच्या ह्याच्यामध्ये.
हो.
असं काही नाही आहे की तुम्हाला 4च बँगल्स घ्यायच्या.
हो.
तुम्ही दोन घेऊ शकता.
दोन घेऊ शकता. आता हे बाकीचे जे हेवी बँगल्स आहेत हे फंक्शनसाठी आहे, म्हणजे हे तर रोज नाहीच घालू शकत.
हो.
हे तुम्ही कधीतरी वापरण्याचा भाग आहे. जसं काही कार्यक्रम असेल, जसं गुढीपाडवा आहे किंवा कितीही सण असेल, लग्नकार्य असेल, तर त्या हिशोबाने तुम्ही ते वापरू शकता. पण ह्या सेटचे साधारण पूर्ण वेट जे आहे ते 88 ग्राम आहे.
ह्या सेट कितीचा आहे मॅम?
ह्याच्यामध्ये दोन पाटली आणि 4 बँगल्स असा सेट असतो.
हो. चार बांगड्या आणि दोन patla.
हा येस, हे असा सेट असतो. ह्याच्यामध्ये दोन बँगल्स आणि 4 बँगल्स आणि दोन असे पाटली
हिरव्या बांगड्यात वगैरे तुम्ही वेअर करू शकता.
घालू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार 3-3 बँगल्स जरी घातले तरी होऊ शकता, किंवा एखाद्याला वाटलं नाही बाबा मला 4च बँगल्स घ्यायचा 2-2 म्हणून, तर तसंही, किंवा एखाद्याला वाटलं नाही फक्त हे 2 बँगल्स घ्यायचे तर तसंही, कारण की प्रत्येकाच्या आवडीच्या हिशोबाने वेगवेगळा.
हो. हा. पाटल्या. हो. ह्याचं वेट काय आहे मॅम?
साधारण हा पण सेट तुम्हाला 85 पर्यंत बसेल, 85 ग्राम, 8.5 तोळ्यापर्यंत जाईल.
हो ना.
हा पण लुक खूप छान आहे.
छान आहे.
कलकत्ती बँगल्स असे आहेत ना की मोस्टली ती ज्वेलरी आपल्याकडे असतेच, नेकलेस, mangalsutra, तर त्या ह्याच्यात हे सेट घातले जातात मोस्टली तर, कारण की तो आपण लग्न कार्यात किंवा कार्यक्रमासाठी मोस्टली ते दागिने जेव्हा सगळे वेअर करतो ना, तर त्याच्यातले हे सेट आहेत जे रोज नाही घालता येणार, पण कधीतरी तुम्ही नक्कीच घालू शकता.
हो. कलकत्ती पॅटर्नमध्ये.
कलकत्ती मध्ये ह्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळे ऑप्शन आहेत माझ्याकडे. जसं हे कलकत्ती आहेत तर त्याच्यात मिरर बँगल्स येतात, तर ते मिरर बँगल्स पण आपण पाहू शकतो.
ठुशी पॅटर्न पण आहे. ह्या ठुशी पॅटर्न कितीचा आहे मॅम? ह्याचं काय वेट आहे?
ठुशीचे बँगल्स जे आहेत ते सगळ्यात कमी वजनाचे असतात, म्हणजे एकदम लाईट वेट. हे बँगल्स जे आहेत ना हे साधारण 8-9 ग्रामपर्यंत आहेत. हे पाहू शकता तुम्ही, साधारण हे बँगल्स 8.5 ग्रामचे आहे.
8.5 ग्रॅमचे.
आहे तर गोल्ड 22 कॅरेट, ह्यालाही होलमार्क आहे.
हो.
जसं होलमार्कच्या हिशोबाने तुम्हाला व्हॅल्यू जर इन केस फ्युचरमध्ये तुम्ही कधी घेणार तर हे 100% एक्सचेंज होणार.
हो ना.
पण ह्याचं लुक जे आहे दिसण्यासाठी तर हेवीमध्ये येणार, म्हणजे दिसायला थोडेसे मोठे, जेणेकरून तुम्ही कधीतरी घालू शकता.
हो.
हे पण रोज नाही, ऑफिस वर्क असेल तर आरामशीर घालू शकतो, कारण की ऑफिसमध्ये असं काही आपण एवढं रफ यूज नाही करत.
हो.
पण नॉर्मल जर घरी तुम्हाला यूज करायचे असेल रोज तर ते नाही करू शकत, कारण की तेवढे रफ यूज करण्यासारखे नाही आहेत ते.
हो.
पण आहेत खूप छान. आता ह्याच्यात पण सेट येतो ठुशीमध्ये, ठुशी बँगलचे पूर्ण सेट येतात. जसं ठुशी असते, इयरिंग असतात त्याचे, बँगल्स असतात, हे पण पूर्ण सेटमध्ये येतात.
छान आहे तर लाईट वेटमध्ये येते एकदम.
ह्याच्यामध्ये हे मिरर बँगल्स आहेत. मिरर बँगल्सचं एक आहे की हे पण तुम्ही रोज वापरू नाही शकत. हे पण वजनाला थोडे लाईट वेट येतात, पण अप्रतिम असतात, म्हणजे सुंदर असतात, कारण की आतून एक पूर्ण प्लेन बांगडी असते आणि वरती पूर्ण जाळी काम आहे त्याला.
हो. हो ना.
म्हणजे थोडक्यात जी आतली पट्टी आहे त्याचा रिफ्रेश होतो म्हणून त्याला मिरर म्हणतात, मिरर बँगल्स म्हणतात, कारण की हा वरचा जो डिझाईनचा लुक आहे तो थोडा उठून दिसतो.
हो. हो.
त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता. ह्याच्यात पण माझ्याकडे सेम की 6चा सेट आहे. यामध्ये पण तुम्ही 4 बँगल्स म्हणून वापरू शकता, 2 जे आहेत ते पाटली आहे.
हो.
वेअर करायला पण छान आहे, म्हणजे तुम्ही हे फंक्शन वाईजच वापरू शकता. डिझाईन तर PNGच्या कुठल्याही लोकेशनला तुम्ही जाणार तर वेगवेगळेच मिळणार तुम्हाला, कारण की माझ्याकडे मोस्टली तरी खूप छान छान डिझाईन आहे.
हो. हो. आता पाडवा पण आलाय ना, 3.5 मुहूर्तापैकी.
पाडव्यासाठी तर बहुतांश तो स्टॉक सगळा आलेला आहे माझ्याकडे, त्या हिशोबाने पण बघू शकता. आता ह्या सेम मिरर बँगल्समध्ये ही डिझाईन आहे, ही पण अप्रतिम आहे, म्हणजे बघू शकता तुम्ही. हे पहा अशी आहे.
छान डिझाईन आहे.
आतून जी प्लेन बांगडी यूज केली आहे हे तर कुठे लागण्यासारखं नाही आहे, आणि वरून जे डिझाईन बनवलेलं असतं ते पूर्ण मिरर फिनिशिंगमध्ये आहे, म्हणजे आतल्या प्लेन बांगडीवरची वरती जी डिझाईन आहे ती उठून दिसते.
हो. हो.
असे पण माझ्याकडे वेगवेगळे सेट आहेत.
ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा पण साधारण टेम्पलमध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये जे वेट आहे, गोकाकचे बँगल्स आहेत ते ऑलमोस्ट माझ्याकडे थोडे हेवी वेटचे आहेत. हा 92 ग्रामचा आहे. म्हणजे साधारण आपण कुठला पण सेट जर घेतला टेम्पलचा तर तो तुम्हाला हो 10 तोळ्याच्या आसपास वगैरे बसतो.
हेवीच जातो.
तर त्या हिशोबाने पाहू शकता. ह्याच्यात पण ह्या दोन पाटल्या वेगवेगळ्या असतात.
आणि 4 बांग
टेम्पलची ज्वेलरी जी आहे तुम्ही नेकलेस आणि बाकी ह्याच्याबरोबर वेअर करू शकता.
सेट पण तयार करू शकतात.
सेट पण तयार, म्हणजे आता जसं तुम्हाला असं वाटलं नाही मला हे दोनच बँगल्स घ्यायचे आणि पुढे जाऊन तुम्हाला असं वाटलं नाही ह्या बँगल्स पण मला करायच्या, तर 2 वर्षांनी 3 वर्षांनी जेव्हा तुम्ही माझ्याकडे पुन्हा येणार तर हा सेट पूर्ण मी बनवून देऊ शकते, कारण की ऑलरेडी ह्या डिझाईनवरती ह्या डिझाईन आपण बनवू शकतो, म्हणजे पूर्ण सेट आपण बनवू शकतो.
हो. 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 हो.
तुम्हाला असं वाटलं नाही ह्या वर्षी मला हे 2 करायचे आहेत, पुढच्या वर्षी ह्या 2 करायच्या, त्याच्या पुढच्या वर्षी ह्या 2 करायच्या, तर तसंही करू शकतो.
हो. टेम्पलमध्ये पण छान ज्वेलरी एकदम.
ह्याच्यात पण 2-2चे पण सेट छान आहेत जे हेवी आहेत, म्हणजे रोज तर टेम्पलला नाही वापरू शकत टेम्पल ज्वेलरीमध्ये, पण बाकीचे आपण वापरू शकतो.
पाहू शकताय आपण.
आता ह्याच्यात माझ्याकडे जसं 4-4चे सेट आहेत, हे टेम्पलचे सेट आहेत, हे असे 4 बँगल्स आपण वापरू शकतो.
छान आहे ना मीनावर हे खडे स्टोन कसे आहेत?
हे जे स्टोन आहेत ना ते कलर स्टोन आहेत मॅम, पण चांगल्या क्वालिटीचे क्लॅरिटीचे आहेत, कारण की ह्याच्याबरोबर पूर्ण हे बघाल ना तुम्ही जवळून तर हे पूर्ण कॅपिंग केलेले आहेत, इझी निघण्यासारखे तर नाही आहे, एकदम सुंदर आहेत, आतमध्ये पॅक केलेले आहेत.
हो ना. हो.
हा, पण जर जोराचा कुठे धक्का लागला किंवा अडकला गेला तर ते निघू शकतं, कारण की ते जे आहे ते पूर्ण हाताने बनवलेले बँगल्स आहेत आणि पूर्ण हाताने ते सेट केलेले स्टोन आहेत.
हो. हो. त्याचं काय वेट आहे मॅम?
ह्याच्यामध्ये पण तुम्ही डिझाईन बघू शकता. माझ्याकडे खूप वेगवेगळ्या टाईपच्या डिझाईन आहेत. आता हे पण साधारण 52 ग्रामचं आहे.
ह्याचं काय वेट आहे? 52.
हां, 52मध्ये साधारण तुम्हाला 4 बँगल्स येणार आहेत. म्हणजे तुम्ही जर पुढे असं तुम्हाला वाटलं की नाही 27-28 ग्रामचे जरी 2-2 सेट करायचे तर ते वेगवेगळे आपण घेऊ शकतो.
हो.
नुसते 2 बँगल्स पण घालता येण्यासारखे, कारण की थोडं थिकनेसच्या हिशोबाने वीड थोडी मोठी आहे, आतून पूर्ण त्याला होल आहे, पण आतून ते भरीव नाही आहे.
हो. हो.
म्हणजे भरीव करायचं झालं तर ऑब्व्हियसली त्याचं वेट वाढणार आहे, तर वेट वाढल्यानंतर आपलं पूर्ण बजेट हलणार.
वाढणार आणि.
सो त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता की आतमध्ये पूर्ण गॅप आहे त्याला, वरून फक्त डिझाईन.
हां. हो.
आणि ह्या डिझाईनला तुम्हाला बघता येईल की तुम्हाला थोडं वेगवेगळ्या टाईप, मोस्टली ह्याच्यात पण तुम्हाला एक डाळिंबी स्टोनच मिळतो, कारण की हाच ह्याच्यात उठून दिसतो जास्त.
हो ना? हो.
ग्रीनपेक्षा पण डाळिंबी स्टोन ह्याच्यात उठून दिसतात. ह्याच्यातलाच माझ्याकडे अजून एक सेट आहे.
छान.
डिझाईन तुम्हाला खूप सारे आहेत, अप्रतिम आहेत, किंवा तुमच्याकडे काही डिझाईन असेल तर मी मेक टू ऑर्डर पण करू शकते. म्हणजे ऑर्डर जरी द्यायची झाली तरी करता येईल. हे पहा, ह्याच्यात जो स्टोन यूज केलाय पूर्ण गोल्डची लाईन दिलेली आहे त्याला.
हो.
खूप जवळून बघू शकता तुम्ही साईडला त्या बँगल्सच्या डिझाईनवर, स्टोनवरती पण खूप बारीक डिझाईन केली आहे त्यांनी.
एकदम छान.
मोठ्या बँगल्समध्ये बघू शकतो आपण ह्याच्यामध्ये.
छान आहे ते खूप.
हा पण सेट पूर्ण साधारण 109 म्हणजे 10 तोळ्याचे बँगल्स आहेत, 6चा सेट आहे.
हा कितीचा असेल? छान आहे एकदम. हे कितीचे आहेत प्लेन?
हे प्लेन बांगडी जी आहे, आता ही खेळीची बांगडी जी आहे ती साधारण 61 ग्राम्स आहे, 61-62 ग्रामच्या आसपास येतात हे. ही 61 ग्राम्स आहे.
हो ना?
आता सगळ्यात म्हणजे आमच्याकडचं खासियत म्हटलं तर हे खूप जुने बँगल्स आहेत.
हो.
जसं खूप ओल्डवाले लेडीज रोजच्या वापराला हे बँगल्स यूज करतात.
हो.
तर ह्या बँगल्सचं एक आहे की सगळ्यात कमी मेकिंग चार्जेस आहेत, म्हणजे 6.5% मेकिंग चार्ज माझ्याकडे चालू होतात आणि त्या 6.5% मेकिंग चार्जमधले हे बँगल्स आहेत.
हो ना?
म्हणजे असं वाटणार नाही की एवढी कमी मजुरी आहे, एवढे सॉलिड आहेत. डिझाईन पण बघू शकता तुम्ही, कोरीव आहे एकदम, आतून पण प्लेन आहे आणि इझी टू वेअर आहे,
हो. छान आहे. हो. हे तुम्ही ते यूज करू शकता.
डेली वापरू शकतात. आणि मोस्टली तर जे एजेड आहेत किंवा नॉर्मल आहेत किंवा माझ्यासारखे आहेत किंवा माझ्यापेक्षा लहान वयाने, सो त्या हिशोबाने पण वापरू शकतात. कारण की हे लागणं, कुठे अडकलं असलं असं काहीच नाही ह्याला, अखंड बांगडी आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मजुरी मेकिंग आहे, कमी वजनाचे, कमी मजुरीचे आहेत ते.
हो. हो ना?
म्हणजे ह्याच्यात साधारण जर बघायला गेलं 2 बँगल्स आपण 3 तोळ्याचे पण बनवू शकतो, पण ते सॉलिड होणार, कारण की कुठे डिझाईनच नाही आहे त्याला, अखंड पीस आहेत त्या, तर त्या हिशोबाने पण करू शकतो.
हो. हो. हो.
ह्याच्यात पण माझ्याकडे पाटली जे आहेत त्या पाटल्यांमध्ये थोडंसं हेवीमध्ये पण बघू शकतो आपण सेम.
डिझाईन तर अप्रतिम आहे त्याला. आता ही पैलू पाटली जी आहे ते जुन्या टाईपचे जे आहेत हुडीगार्डचे बँगल्स, तर ही हुडीगार्ड बँगल्स आहे.
हो.
ह्याला पण सेम की मेकिंग चार्ज कमी आहे, 6.5% मेकिंग चार्ज आहे. माझ्या PNGच्या कुठल्याही लोकेशनला तुम्ही गेलात तर same making charge, same बँगल्सचं डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता.
हो.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक राहणार आहे की आतून पूर्ण प्लेन बांगडी आहे, वरून तुम्हाला हलकंसं जाणवेल की हा जो भाग आहे तो वर खाली आहे, म्हणजे षटकोन जो असतो ना त्या टाईपचा आहे, पाहू शकता.
हो. हो.
आणि डिझाईन पण बघाल तुम्ही, सुंदर आहे.
छान आहे डिझाईन एकदम.
म्हणजे हे वेअर करायला पण इझी आहे
हो.
आणि थोडक्यात मजुरी फार कमी आहे, महत्वाचं म्हणजे
हो. आणि इन्व्हेस्टसाठी खूप छान आहे.
छान आहे. म्हणजे खूप वेळा असं होतं ना की आपण खूप वस्तू घेतो पण ते घरी ठेवतो, लॉकरला जातात, तर ते असं नाहीये, हा आपल्या हातात राहणार आहे एकदम इझी आणि तो घालता पण येईल, म्हणजे घेतल्याचं समाधान होईल.
हो.
<laughs> हे पण पाहू शकता, ह्याच्यात पण माझ्याकडे वेगवेगळे ऑप्शन आहेत. हाही त्याच्यातलाच आहे, आपण पाहू शकतो आपण डिझाईन.
छान आहे ह्याच्यावर पण डिझाईन. ह्याचं वेट काय आहे मग?
हा पण साधारण 50 ग्रामचे दोन बँगल्स आहे, म्हणजे 25 ग्रामचा एक इच पीस आहे.
हो ना. छान आहे ते एकदम.
खूप जुने डिझाईन आहे, पण जुन्यासारखे नाही आहेत, ते नवीनच आहेत.
हो. हो.
आत्ताही लोक येऊन तेच विचारतात की पैलू पाटली आहे का किंवा खिळीची बांगडी आहे का, जुन्या टाईपचे जे bangles आहेत ते असे आहेत का, कारण की हे रोज वापरण्यासाठी आहे.
हो. कारण हे डे यूज करू शकतो. हो.
जेवढं रोज वापरणं, आणि ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे आता 22 कॅरेट आहे, हॉलमार्क आहे.
हो.
पहिले तरी 23 कॅरेटमध्ये येत पण होते, देत पण होतो आपण, पण आता जसं प्रत्येकाला वेगवेगळं हवं आहे, एखाद्याला कोणाला हवं पण आहे तर आपण मेक टू ऑर्डर पण करू शकतो.
हो. ते फर्स्ट नंबरच्या गोटचं काय वेट आहे मग?
हे जे आहेत ना हे शिंदेशाही तोडे आहेत मॅम.
हो का?
शिंदेशाही तोडे हा आपला महाराष्ट्रीयन दागिना आहे जो आपण रेग्युलर ह्याच्यामध्ये काही लेडीज घालतात, पण मोस्टली तो हा आपला सगळ्या ह्याच्यावरती चाललाय.
हां.
महाराष्ट्रीयन बँगल्स आले की शिंदेशाही तोडे, कल्याणी तोडे, हे पाहू शकता. गहू तोडे म्हणतात ह्याला खरं तर, जे आधीचे लेडीज म्हणायच्या गहू तोडे, पण मोस्टली तर ह्याला आता हे जे गहू तोडे फार कमी वेळा ऐकलं जातं, शिंदेशाही तोडे बोलले जातं, कारण की ह्याला हा गहू तोड्याचा जो भाग आहे ना हा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वाढत गेला.
हो का? हो. हो ना?
म्हणजे पहिले तर प्लेन येत होते, त्याच्यानंतर हलकेसे तास काम आले, त्याच्यानंतर हलकंसं बाजूला डिझाईन आलं, म्हणजे थोडेसे चेंजेस केले, त्या चेंजेस प्रमाणे थोडंसं नावाप्रमाणे थोडं चेंजेस पण झाले, त्या हिशोबाने ते आहेत.
हो. चेंजेस.
हे पाहू शकता.
त्याचं वेट काय आहे मग?
हे पण साधारण वजनाच्या हिशोबाने 52 ग्रामचे आहेत मॅम.
हो ना. छान आहे त्या डिझाईन एकदम. पाहू शकताय आपण बँगल्समध्ये गुढीपाडव्यासाठी छान छान व्हरायटी आल्यात एकदम.
त्याच्यामध्ये माझ्याकडे फॅन्सी बँगल्स पण आहेत जे प्लेन आहेत आणि हे पाहू शकता आपण, जसं हे आहे. आता हे लाईट वेट आहेत. ह्याच्यामध्ये हा जो बँगलचा प्रकार आहे हा 7 दाणीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता लाईट वेट आहे. 4 तोळ्याचे बँगल्स आहेत, पण ते लुकला असे वाटतात की फार हेवी आहे.
हो. हो.
म्हणजे पाहू शकता तुम्ही, एक सिंगल जर बँगल्स आहे, हा एक सिंगल कडा म्हणून पण घालू शकतो, अदरवाईज तुम्ही 2 बँगल्स म्हणून पण घालताय.
छान आहे आणि लाईट वेट.
7 दाणी बँगल्स म्हणतात ह्याला, कारण की ह्याच्यामध्ये हा प्रकार जो आहे वेगवेगळा तो पाहू शकता.
हो, प्रत्येक डिझाईन वेगळी.
हा वेगवेगळ्या टाईप्सचा आहे.
सिंगल वेअर केला तरी छान.
सिंगलला पण छान आहे, कारण की तो दिसायला थोडासा हेवी दिसतो, पण वेटच्या मानाने तो खूप कमी असतो, म्हणजे वजनाला कमी आहे तो.
हो. हां.
दोन्ही हातात घालू शकता तुम्ही एक एक, तुम्हाला एक हवा तर एक पण घेऊ शकतो.
छान आहे. हं.
आणि ह्याला पण काही नाही आहे, म्हणजे रोज घालता येण्यासारखाच प्रकार आहे, काढघाल करू शकता.
हो. छान आहे ते एकदम.
हे थोडंसं फॅन्सीमध्ये येतात पण, कारण की मोस्टली जे ऑफिस वर्क असतील, जे रोज एकदम रफ यूज नाही करणार, त्या हिशोबाने हे बँगल्स बघू शकता आणि त्यांच्यासाठी ते छान आहे.
हो ना? हां. याचं काय वेट आहे मॅम?
आता ह्या जे आहेत गोकाकचे कंगण आहेत, हे पण हे 44 ग्रामचे आहेत मॅम, 4.5 तोळ्याचे. हे पाहू शकता.
हो ना?
ह्याच्यात पण खूप वेगवेगळे डिझाईन आहेत. हे असे ह्याच्यात नेकलेस, ह्याच्यात पण वेगवेगळे डिझाईन माझ्याकडे येतात.
हो. छान आहे, त्याच्यावर वर्क छान केलं आहे एकदम.
एकदम वेगळं आहे.
हो. मीना वर्क पण केलेलं आहे ना त्याच्यावर?
मिनर नाही मॅम, ह्याच्यामध्ये जे आहेत ना हे स्टोन वापरले गेले आहेत फक्त.
स्टोन आहेत का? हो का?
हे म्हणजे जसं आपण मुहूर्तमणी वापरतो ना डिझाईनचा, त्या मणींच्या हिशोबाने त्यांनी ते लुक ठेवलं आहे.
हो ना?
डिझाईन अगदी वेगवेगळे आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो.
हे तर कंगण आहेत, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईप्सचे येतात, जसं पिछोडी वगैरे पण येतात. पिछोडी म्हणजे जो बँगलचा सेट असतो आणि त्याच्या मागे घातला. हे पण कंगण आहेत, हे पण पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यात पण त्यांनी वेगवेगळे डिझाईन दिले, म्हणजे अर्धी डिझाईन वेगळ्या भागाची, अर्धी डिझाईन वेगळ्या.
हो.
म्हणजे खूप सुंदर डिझाईन असतात, खूप वेगवेगळे प्रकार असतात.
ह्याचं काय वेट आहे मॅम?
आता ह्याचं पण वेट साधारण 32 ग्राम्समध्ये, पण लुकच्या हिशोबाने असं वाटणारही नाही की ते 3 तोळ्याचे बँगल्स आहेत, म्हणजे दिसायला एकदम अगदी हेवी आहेत, हेवीच्या हिशोबाने आहेत, तर पाहू शकता.
हो ना? हो. वेअर केल्यानंतर एकदम छान दिसतात आहेत ना?
छान आहे डिझाईन, एकदम सुंदर आहे त्याच्यावरची.
डिझाईन खूप वेगवेगळे असतात आपल्याकडे.
हो, नक्की एकदा शॉपला विजिट करा. गुढीपाडव्यासाठी एकदम छान छान कलेक्शन आले बँगल्समध्ये.
खूप सारे ऑप्शन आहेत किंवा तुमच्याकडे पण कोणाकडे काही डिझाईन असतील तर तसे डिझाईन आपण बनवून देऊ शकतो.
हो.
त्या टाईपमध्ये बनवता येतील. ऑर्डरने पण करता येईल. काही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे नाही घेत आपण.
हो,
त्याच्यामध्ये पण तुम्ही फक्त तुमचा टाईम महत्त्वाचा आहे. टाईम द्याल, थोडा टाईम दिल्यानंतर ते तुम्हाला जसं हवं तसं बनवून घेता येईल आपल्याला.
हां, छान आहे ते.
गोल्डचे पण पिछोडी येतात.
आपण PNG ज्वेलर्समध्ये गुढीपाडवा स्पेशल खूप छान छान व्हरायटी आल्या त्याचा नक्की एकदा शॉपला विजिट करा. आणि तुम्हाला PNG ज्वेलर्समधलं कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.